नमस्कार, मी पत्रकार सजग डोळस. vyaktivyakaran कार्यक्रमामध्ये मी तुमच्या सगळ्यांचे स्वागत करतो. आजचा विषय थोडासा गंभीर आहे. म्हणजे मला तुम्हाला सांगायचं आहे की सध्या मराठी आणि हिंदी या भाषेवर वाद सुरू आहे आणि मला असं वाटतं की आपण आपल्या भाषेचं, आपल्या कल्चरचं महत्त्व टिकवलं पाहिजे. आपल्याला आपल्याला कुठल्याही भाषेला विरोध करायचा नाही आहे, फक्त आपण आपली भाषा टिकवायची आहे. म्हणजे जर त्या लोकांनी, म्हणजे रामधारी सिंग दिनकर म्हणा किंवा भवानी प्रसाद मिश्र साही, ही लोकं मोठीच आहेत, त्यांना आपण ॲक्सेप्ट केलेलंच आहे, पण त्या लोकांनी आपले किती लेखक ॲक्सेप्ट केले आहेत, कारण त्यांच्याकडे आपली भाषा पोहोचलेलीच नाही आहे. सो माझं असं म्हणणं आहे की त्या भाषेला नको विरोध व्हायला, आपल्या मराठीला आपण प्रोटेक्ट करूया.
हं.
मी थोडं शूट करतोय, आपण नंतर बोलूया.
बोला ना, कम्युनिफिकेशन चालू ठेवा तुमचं.
काय?
माझा मुलगा तो, एक मिनिट, बसू का? शीट करू का?
अव्वा.
बस.
हे घ्या.
हे काय साखर काय आहे?
सॉरी. हां.
साखर कशाबद्दल?
हां. तो माझा मुलगा फॉरेन्सिक मधून एंट्रन्स केला इंडियामध्ये.
खरं?
अहो काय आहे हे?
ते हे आणले मी, मोटो, अजिनोमोटो.
का
साखर काय साखर, बाहेरचं आवडते लोकांना असं.
म्हणून अजिनोमोटो द्यायचा?
हा, ते ते जरा वेगळं काहीतरी खायला आवडते लोकांना, म्हणजे असं चायनीज म्हणून मी
काय तुमच्या मुलानं काय फॉरेन्सिक मध्ये काय केलं?
फॉरेन्सिक मधून एंट्रन्स केला आमच्या आपल्या कंट्रीजमध्ये.
फॉरेन्सिक मधून एंट्रन्स केला? अहो तुमचा मुलगा फॉरेनला गेला होता ना?
हा. हा, त्यानं एंट्रन्स केलं इंडियामध्ये आमच्या घरामध्ये येऊन.
फॉरेन मधून एंटर केलंय.
हा हा हा.
काय वाटत ती?
तेच.
काय तुम्ही आपल्या मराठीचं खरेपण ओळखा, कारण काय होतंय दुसऱ्या भाषेचं तुमचं पाय लागतोय मला.
हा, sorry sorry, it's my pleasure.
बोलू नका हो घाणेरडं इंग्लिश काहीतरी. तर मला तुम्हाला सांगायचं आहे की मराठी भाषेचं खरेपण आपण टिकवलं पाहिजे. आपण मराठी भाषा टिकवली पाहिजे. आणि आपण तुमच्यामुळे मी डिस्टर्ब झालो बघा, कशाला काही नाही ते येत आहे तुम्ही इथं. मी तुम्हाला स्पष्ट शब्दात सांगतो, जर तुम्ही मराठी भाषा टिकवली तर तुमची अस्मिता टिकणार, नाहीतर खोटं वागत राहणार तुम्ही.
इंग्लिश बोलायचं.
होय काय?
इंग्लिशमध्ये दोन चार शब्द असे बोलायचे, मग प्रेशरायझेशन, आपलं इम्प्रेशन पडतंय.
पण मी माझं ऐका तुम्ही, कसं होतंय, इंग्रजी ही दुसऱ्या लोकांची भाषा आहे ना, ती त्यांच्या सवयीची भाषा आहे, आपल्या सवयीची भाषा कशी होणार ती? म्हणजे ती त्यांची भाषा आहे ना, आपली भाषा आपण निवडावी.
असू दे की मग.
त्यांना काय ब्रँड वगैरे काही होत नाही, त्यांची भाषा वेगळी, आपली भाषा वेगळी. त्यांच्या दुसऱ्यांच्या चड्ड्या आपण घालतो का? आपण आपल्या चड्ड्या घालतो ना, दुसऱ्यांच्या चड्ड्या आपल्याला बसतील का? त्यांची होलं वेगळी, आपली होलं वेगळी.
मग असू देत ना, आपण काय पाय घातला म्हणजे बास असं ते.
काय बोलताय घाण.
अव्वा.
हे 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 असले फालतू हे का सुरू होतं माहितीये का? हे आत्ताचे जे काय काय म्हणतात ते, अहो हे सिनेमे वगैरे बघून मी सांगतो तुम्हाला, आपली मराठी भाषा इतकी प्रगल्भ आहे, इतकी सुंदर आहे, इतकी छान आहे. अहो कवी काय काय म्हणून गेलेत आपल्या भाषेत, असं आहे कुठं मर्म? एक कवी काय म्हणाले माहितीये का, की मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
तसं नाही करायचं ते. तुम्ही जरा असं वेगळं करा, असं असं म्हणजे मित्र ते दोस्त करा.
हा,
दोस्त आग में ठंडे बर्फ जैसा, काहीतरी हा.
शी, दोस्त आग में ठंडे बर्फ जैसा.
हा,
अहो ही कोको कोलाची ऍड वाटायला लागली आहे. काय ते दोस्त आग में ठंडे बर्फ जैसा, डर के आगे जीत है.
मग ते कोको कोलाच असं आवडतोय लोकांना.
काय हात तिकडे घ्यावं तुमचा,
मला एनर्जी येत नाही असं केल्याशिवाय.
घ्या बसा जरा. अहो
कोको कोलाचा तुमचं बासुंदी नाही आवडत काय लोकांना? इथलं नाही आवडत कुणाला काय? लोकांना असं कोको कोला आवडतंय.
अहो बासुंदी आपली कल्चर आहे. बासुंदी म्हणजे बघा किती बासुंदी सुंदर आहे. आपण बासुंदी पोटभर खाऊ शकतो, एक छान ढेकर येतो. बासुंदी सारखी चव नाहीये कशात. सणासुदीला आपण बासुंदी खातो, असं काही नाहीये ना की बसलो आणि एक मिजाज दाखवायला चला कोको कोला प्या, असं नाही ना आपलं.
कोको कोला पण गोडच असतो, स्वीटच असतो. ते असं असं लोकांना असं जळलेलं आवडतं, जळलेलं असं जळत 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 आत गेलेलं असं येऊन मग ते असं ढेकर येतो ना असं नाकातून कोण, ते आवडतं लोकांना.
अगं बाई.
वेगळं असं
अहो पोटभर प्या ना बासुंदी, का तुम्हाला नाकातनं ढेकर काढून आनंद घ्यायचा आहे?
विकृत ते जळलेलं असं ड्रॅगन सारखं नाकातनं असं, म्हणून तुम्हाला मोठं आणलं, असं मोठं मोठं आवडतंय लोकांना, म्हणून मी मोठं आणला.
अहो मोठं मोठं काय आवडत नाही आम्हाला. आम्हाला आमची बासुंदी आम्हाला छान आवडते, पोटातनं छान ढेकर येतो आमच्या बासुंदी खाल्ल्यावर.
साखर कोण खाते? साखर खात नाही.
आम्हाला तुमचा काही कोको कोला वगैरे प्यायचा नाही, खोटारडी लोक आहे तुम्ही.
तुम्हाला असं धूर वगैरे आवडत नाही का? हिंदी पिक्चर बघत नाही का असं तुम्ही?
बघतो मी हिंदी पिक्चर.
हम्म. असं उडतेलं असं रोहित शेट्टीचं वगैरे असं पिक्चर.
मला तसले नाही आवडत. मी आपले साधे सुधे अमोल पालेकर किंवा वसंत उतेकर असले यांचे बघतो मी पिक्चर.
वसंत लक्ष्मण उतेकर हो.
अहो तुमच्यामुळे माझे शब्द चुकाल्यात. हो वसंत उतेकर काय हो.
ते मग ते नाही बघायचं, रोहित शेट्टीचं बघायचं.
मग काय बघायचं?
असं उडतेलं गाड्या अशा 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 उडत जातात,
तिकडं हात घ्या की तोंडावर काय घ्यायलाय.
माझं असं धूर निघलेलं, असं तरंगतेलं असं.
मला नाही आवडत. मी साधे हलके फुलके मराठी सिनेमे बघतो, हसणारे, छान, अर्थपूर्ण, मतितार्थ असणारे.
शेट्टी, शेट्टीच आवडते लोकांना, रोहित शेट्टीचं बघायला आवडतंय.
हा
तुम्ही स्वतःमध्ये हे करा, इम्प्रोव्हायझेशन करा.
म्हणजे तुमचं हिंदी भाषेवर प्रेम आहे असं तुम्हाला वाटतंय काय?
हा,
मला जरा ऐकवा बघू, आपण यांचं हिंदी ऐकूया. काय म्हणजे तुम्हाला कोण माहिती आहे? रामदास सिंग दिनकर माहिती आहेत, भवानी प्रसाद मिश्र माहिती आहेत का, ते आपले साहिर साहेब माहिती आहेत, कोण म्हणजे माहिती आहेत का हिंदीतली मोठी नावं? जावेद अख्तर साहेब माहिती आहेत?
मी बोलू शकतो हिंदी.
तेच बोला बोला, बघू बघूया आपण ऐकूया तुमचं
I can speak म्हणजे हा,
स्पीक. हा
मैं यहाँ आया हूँ, आऊ हूँ, बसू हूँ, बच्चू हूँ और बच्चू और बोलू हूँ.
काय वाटल ती.
हे हे हिंदी कमी गुजराती वाटायला लागले जास्त.
हिंदीमध्ये.
अच्छू हू, बच्चू हू, कुच्चू हू.
तुम्ही काहीतरी हे केलं पाहिजे ना, काहीतरी प्रयत्न केला पाहिजे ना बोलण्याचा. हा, त्याशिवाय कसं ते जमणार तुम्हाला?
तुम्ही कुच्चू पण बोलताय, त्याला काही अर्थ नाही बोलण्याला तुमच्या.
तुम्ही असल्ट करताय माझं.
असाच नाही हो, इन्सल्ट. आधी स्वतःची मराठी भाषा शिका, मग दुसऱ्याची भाषा बँडेज ब्रँडेड करत बसा.
मी बच्चू दे का जाऊ दे?
जाऊ दे, बच्चू बिच्चू काय करू नका तुम्ही, इथनं सुटा.
कच्चू पण बोलताय तुम्ही.
कच्चू उच्चू बिच्चू काही पण नाही, ते मला कुठल्या हिंदी भाषेतले शब्द आहेत हे? फेक भाषा आहे तुमची.
नाही, तसं नसतंय ते.
मग कसं असतंय?
व्यवस्थित हिंदी बोलायचं असते असं व्यवस्थित.
तुमचा हिंदी भाषेवर खूप म्हणजे तुम्हाला असं असं वाटतंय का की लोकांनी हिंदी भाषा शिकावी?
हा.
म्हणजे तुम्ही त्यांच्यासाठी काहीतरी मोटिवेशन देताय?
हा.
हा, माझा एक माणूस आहे ओळखीचा मुंबईतला, त्याला तुम्ही हे हिंदीचं मोटिवेशन द्याल?
कुठलं?
मी सांगतो की
हा, कोण आहेत ते? हा.
सांगणार की मी नाव सांगणार की त्यांचं. त्यांना फक्त हिंदीत मोटिवेट करा तुम्ही.
हा.
हिंदी बोलायला करा. करणार ना?
हा, मी करतो त्यांना मोटो. हा, काय असेल ते.
मोटो मोटिवेट, अजिनोमोटो करू नका.
हा.
Raj Thackeray.
मैं जाऊ हूँ.
जाऊ नये, अभि बच्चू हो.
मी जाऊचू हूँ.
आता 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 खरं कुच्चू कुच्चू करायचं.
नाही नाही, मी जाऊ हूँ मैं. नाही नाही, तच्चू नसतंय.
आता कुठं चाल, नाही नाही, आता आता टच्चू बिच्चू कुच्चू नसते.
नाही नाही, तुम्ही समजून घ्या मला काय काय बोलायचं आहे.
आता खऱ्या अर्थाने हिंदी शिकवा, ब्रँडेड शिकवा. अरे मराठी मराठी कुठं यायला लागलं?
जाऊ जाऊ, मी जाऊचू, मी जा जा नाही, हे मोठो खावा, मोठो मोठो न मी जा.
जाऊ अहो जाऊ चू, हे गुजराती कुठं यायला लागलं?
नको नको, मी जातो, मी नको नो नो, हा सोडू सोडू मला सोडू, नको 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 नको.
अहो थांबा थांबा, सोडू सोडू पोडू गोडू नाडू खोडू.
असे करतेस वय.